भिवंडी तालुक्यातील डोहोळे ते भोकरी सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याचा भूमिपूजन सोहळा नुकताच भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष पंडित शेठ पाटील यांच्या शुभहस्ते पार पडले. भोकरी गावचे विद्यमान सरपंच प्रगती प्रमोद पाटील व सर्व ग्रामपंचायत कमिटीच्या विशेष प्रयत्नांनी या रस्त्याचे काम मंजूर झाले असून येणाऱ्या काळामध्ये लवकरच या रस्त्याचं काम मार्गी लागल्याने स्थानिक नागरिकांना त्याचा फायदा मिळणार आहे. यावेळी या भूमिपूजन प्रसंगी माजी सरपंच प्रमोद पाटील समेत माजी उपसरपंच सुवर्ण प्रमोद गोरले, जय जाधव बबलू, निलेश घोडविंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्ष दिलशाद शेख, ग्रामपंचायत सदस्य विजया चव्हाण, शशिकांत चव्हाण, भास्कर घोडविंदे, विजय देसले, गुरुनाथ गोरले, अजय देसले, आलमगीर शेख, वैभव पाटील, प्रमोद जयराम गोरले व इतर ग्रामपंचायत सदस्य व मान्यवर मोठ्या संख्येने या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच ग्रामपंचायतीचे कार्याचे कौतुक करत या संपूर्ण विकास कामाबद्दल अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
आज डोहोळा भोकरी या रस्त्याचा भूमिपूजनासाठी उपस्थित असलेले पंडितजी, सरपंच अजयजी, माझे बाळा, बबलू, प्रमोद, खूप वर्षापासून हा प्रलंबित असलेला रस्ता आज MMRDAच्या माध्यमातून आपण तो मंजूर केला आणि त्याचा टेंडर होऊन वर्क ऑर्डरही मिळालेली आहे. एक दोन दिवसांनी याचं कामही चालू होईल. खूप आवश्यकता होती हा रस्ता होणं, कारण येणारे जाणारे लोक, वडवली असेल, कुंभारशिव असेल, बरेचसे लोक शॉर्टकट म्हणून या रस्त्याला येत असतात आणि नेहमीच रहदारी असलेला हा रस्ता, खूप महत्त्वाचा हा रस्ता होता. आज त्याचा आपण भूमिपूजन करून तो काम चालू करण्यासाठी आपण सांगितलेलं आहे. जे काही पुढचं एक दलित वस्तीचं काम आहे, त्याचंही आता भूमिपूजन करणार आहोत.
एक आपला कॅनल रस्ता जो आहे, भोकरी ते वडवली आहे, तो पण सुद्धा पास
नाही, तेही आपण MMRDAमध्ये एक केलेलं आहे, पास केलेलं आहे. आणि काही वडवली ते तलावापर्यंत
कुंभारशिव जे आहे, तो पण रस्ता
कुंभार, तोही आपण मंजूर केलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी या भागाचे रस्ते आहेत ते चांगले कॉन्क्रीटचे होतील आणि येणाऱ्या जाणाऱ्याला त्याचा लाभ होईल आणि वापरही करता येईल. त्याच्यामुळं ह्या रस्ता जो आता आपण करत आहोत, हा चांगला क्वालिटीचा व्हावा याच्याकरता सर्व ग्रामस्थांनी याच्यावर, जो कोणी काम करत असेल त्याच्यावर लक्ष देऊन आपण हा काम चांगलं करून घ्यावं, एवढंच मी यावेळी सांगतो. धन्यवाद.
पूजन सोहळ्यासाठी उपस्थित असले आमच्या लाडके आमदार शांतारामजी मोरे साहेब, पंडित पाटील साहेब, अजयजी पाटील, आलमगीर शेख, जगन्नाथ गोरले, बबलू पाटील, बाला घोडविंदे, शशिकांत चव्हाण, सरपंच मॅडम जगन्नाथ गोरले, विजय गोरले, प्रमोद गोरले, आम्ही जयदास पालवी या भूमिपूजन करण्यासाठी आम्ही या आमदारांना आमंत्रित केला, कारण बऱ्याच वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता. पण आता 2 वर्षाची आमची सत्ता आल्यापासून बऱ्यापैकी कामं आणि आमदार साहेबांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला. याच्या अगोदर 10 लाखाचा निधी आम्हाला दलित वस्तीसाठी उपलब्ध केला आहे. असेच पुढे आम्हाला निधी आम्हाला एक गावाचा मॅरेज हॉल बनवण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेल्या 8 दिवसापासून मागणी केलेली आहे, पण मार्च महिन्यात ते बोलले का तुम्हाला तो मॅरेज हॉलसाठी पैसे देतो. याच्या पुढं आम्हाला असेच मदत करत राहावं, त्यांचे मी धन्यवाद मानतो.
नमस्कार. आज डोहळा आणि भोकरी या गावामधला जो अत्यंत समस्याग्रस्त असलेला रस्त्याची सोडवणूक माननीय आमदार महोदय शांतारामजी मोरे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम या रस्त्याचा आज सुंदरसं छान छोटेखानी का होईना पण शुभारंभ होतोय, याचा विशेष आनंद आम्हा नागरिकांना आहे. कारण गैरसोय रस्त्याच्या माध्यमातून पावसाळ्यामध्ये असू द्या किंवा सध्याच्या स्थितीमध्ये खूपच होत होती. नागरिकांची असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी अग्रेसर असलेले लोकनेते, या विभागातले सर्व कार्यकर्ते आणि विशेषतः आमच्या गावच्या आदरणीय सरपंच महोदया पाटील मॅडम आणि त्यांचे यजमान प्रमोदजी पाटील माझे मित्र आहेत, हे सर्व मिळून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या गावामध्ये राबवत आहेत. त्यांनी नुकताच आम्हाला एक आनंदाची दुसरी बातमी देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत, ते म्हणजे मॅरेज हॉल होणं गरजेचं आहे. या आणि यापेक्षा अधिक काही गावाच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील. त्यांच्या सर्व या स्तुत्य उपक्रमाला एक नागरिक म्हणून माझ्या शुभेच्छा.